नमस्कार, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, सौमित्र सारंगचा मेसेज आल्यामुळे गच्चीवर भेटण्यासाठी आलेला असतो आणि आवाज देत म्हणतो, सारंग अरे कुठे आहेस तू? बस झाली मस्करी, आता ये बघू समोर. परंतु सारंग काही येत नाही आणि म्हणूनच सौमित्र सारंगला इकडे तिकडे शोधत असतो. परंतु त्याचवेळी ऐश्वर्या समोर येते आणि सौमित्राला आवाज देत म्हणते, हे काय, इथेच तर आहे समोर. आता मात्र सौमित्र पाहतो तर तिथे ऐश्वर्या असते. आता ऐश्वर्याला पाहून सौमित्राला तर धक्काच बसतो. सौमित्र ऐश्वर्याला विचारतो, तू आणि इथे? तर आता ऐश्वर्या म्हणते, काय झालं, मीच तर तुला मेसेज केला होता सारंगच्या मोबाईलवरून, आणि असं काय बघतोयस तू भूत पाहिल्यासारखं? मी भूत नाहीये, तुझा भूतकाळ आहे. आता बघ, हा तुझा भूतकाळ तुझ्या भविष्याच्या कशा चिंधड्या चिंधड्या करून टाकणार आहे. ज्याप्रमाणे तू माझ्या स्वप्नांचा चुराडा केला होतास त्याचप्रमाणे मीही तेच करणार आहे. आता सौमित्र ऐश्वर्याला समजावत म्हणतो, ऐश्वर्या अगं तू असं का वागत आहेस? तर त्यानंतर ऐश्वर्या म्हणते, सौमित्र तुला काय वाटलं, नानांनी तुला माफ केलं, या घरामध्ये अगदी मान सन्मानाने तुला आणि तुझ्या बायकोला घेण्यात आलं, तुम्ही सर्व भावंड एकत्र आलात म्हणजे सगळं काही संपलं असं तुला वाटतंय का? नाही सौमित्र, अरे हे लवकर नाही संपणार, आता तर खरी सुरुवात झाली आहे सौमित्र. तर सौमित्र म्हणू लागतो, ऐश्वर्या अगं तू अशी का वागत आहेस, तू सारंगची बायको आहेस, मग त्याच्या आयुष्याशी नको खेळूस. तर आता ऐश्वर्या सौमित्राला विचारते, असं काही असतं का, कोणाच्या आयुष्याशी खेळायचं नसतं? आता मात्र सौमित्रा काहीच बोलत नाही. तर ऐश्वर्या म्हणते, तुला जर असं वाटत असतं की मी कोणाच्या आयुष्याशी खेळू नये, मग तू का माझ्या आयुष्याशी खेळलास रे? त्यावेळी तू जी काही माझी फसवणूक केलीस ती योग्य होती का सौमित्र, बोल ना. आणि हो सौमित्र, आता तू इथे येऊन मला उपदेश देणार आणि तुझी ती बायको घरात सौमित्राची बायको म्हणून मिरवणार, रणदिवेंची सून म्हणून मिरवणार. परंतु सौमित्र, हा माझ्यावर अन्याय नाही आहे का? माझी काय चूक होती की ज्यामुळे तू माझ्यावर हा अन्याय केलाय सौमित्र, बोल सौमित्र. आता मात्र सौमित्र काहीच बोलत नसतो. तर ऐश्वर्या सौमित्राला प्रश्न करत म्हणते, सौमित्र माझ्या एका प्रश्नाचं उत्तर दे, तिच्यामध्ये असं काय आहे की जे माझ्यामध्ये नाही? आता मात्र सौमित्र काहीच बोलत नाही. दुसरीकडे पाहायला मिळतं, सुमित्राताई अवंतिकाला म्हणू लागतात, या सगळ्या गडबडीमध्ये तुझे लाड पुरवायचेच राहून गेले आहेत, आता तू एकदम ठणठणीत बरी हो, त्यानंतर तुझे सगळे काही मी लाड पुरवणार आहे. आता ऑफिसला जाण्यासाठी ऋषिकेश निघालेला असतो, परंतु त्याला सारंग कुठेही दिसत नाही आणि म्हणूनच तो सुमित्राताईंना विचारतो की सारंग कुठे आहे, कुठे दिसत नाहीये. तर अवंतिका म्हणू लागते, दादा सारंग ना यांना भेटण्यासाठी गच्चीवर गेले आहेत. आता यांचं बोलणं चालू असतं, परंतु त्याचवेळी तिथे सारंग आलेला असतो. आता सारंगला अचानक तिथे आलेलं पाहून अवंतिकाला तर आश्चर्यच वाटत असतं. आता ऋषिकेश सारंगला विचारतो, काय सारंग तुला बरं वाटतंय ना? तर सारंग म्हणतो की हो दादा मला बरं वाटतंय, तू ऑफिसला निघालायस का, मी येऊ का तुझ्यासोबत? तर आता ऋषिकेश म्हणू लागतो, तुला जर बरं वाटत असेल तर येऊ शकतोस तू. तर आता सारंग म्हणतो, हो चालेल, मी येतो तुझ्यासोबत ऑफिसला. आता मात्र अवंतिकाला काय चाललंय काहीच कळत नसतं आणि म्हणूनच अवंतिका सारंगला विचारते, भाऊजी अहो तुम्ही असं बाहेरून बागेतून कसे काय आलात, कारण तुम्ही तर. परंतु अवंतिका काही बोलण्या अगोदरच सारंग म्हणू लागतो, वहिनी कसं आहे ना, मला सकाळी उठल्यावर बागेत जाण्याची सवय आहे आणि नेहमीप्रमाणे मी बागेतूनच आलो आहे.
आता अवंतिका सारंगला विचारते, परंतु भाऊजी तुम्ही तर यांना गच्चीवर बोलण्यासाठी बोलवलं होतं ना? आता मात्र सारंग म्हणू लागतो, मी तर सौमित्राला बोलावलंच नाही. आता मात्र जानकी विचार करू लागते की नक्की काय चाललं आहे. तर दुसरीकडे पाहायला मिळतं ऐश्वर्या सौमित्राच्या जवळ जात सौमित्राच्या गालाला हात लावण्याचा प्रयत्न करत असते, परंतु त्याचवेळी सौमित्र ऐश्वर्याचा हात बाजूला करतो आणि तिथून निघून जात असतो. परंतु ऐश्वर्या सौमित्राचा हात पकडते आणि सौमित्राला तिथेच थांबवते. तर त्यानंतर सौमित्र ऐश्वर्याचा हात सोडवण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु ऐश्वर्या काही सौमित्राला जाऊ देत नाही. तर आता सौमित्र ऐश्वर्याला म्हणू लागतो, प्लीज ऐश्वर्या माझा हात सोड. परंतु ऐश्वर्या काही सौमित्राचा हात सोडत नसते. तर इकडे पाहायला मिळतं अवंतिका म्हणू लागते, परंतु भाऊजी तुम्हीच तर मेसेज केला होता ना यांना आणि तुम्हीच तर त्यांना बोलावलं होतं ना. तर आता सारंग म्हणू लागतो, नाही वहिनी अहो मी तर मेसेज केलाच नाही असा सौमित्राला. आता मात्र जानकी मनाशीच विचार करू लागते, नक्कीच काहीतरी विचित्र घडत आहे, हे काय घडत आहे, आता याचा शोध मलाच घ्यावा लागणार. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सौमित्र ऐश्वर्याला म्हणत असतो, ऐश्वर्या हात सोड. परंतु ऐश्वर्या काही सौमित्राचा हात सोडत नसते. तर सौमित्र म्हणू लागतो, ऐश्वर्या इथे कोणी आलं तर? तर आता ऐश्वर्या सौमित्राला म्हणते, आलं तर येऊ देत ना, मला कोणाची काही भीती वाटत नाही किंवा कोण आल्याने किंवा कोण गेल्याने मला काही फरक पडत नाही. तर आता दुसरीकडे पाहायला मिळतं सुमित्राताई सारंगला म्हणू लागतात, अरे सारंग तूच तर मेसेज केला होतास, अरे माझ्यासमोरच तर सौमित्राला मेसेज आला होता, अरे तू त्याची मस्करी तर करत नाही आहेस ना? तर सारंग म्हणू लागतो, नाही आई, अगं मी मस्करी वगैरे काहीच करत नाही. आता मात्र अवंतिका विचार करू लागते. तर जानकी म्हणू लागते, नाही नाही, काहीतरी मेसेजचा काहीतरी घोळ झाला असावा, मी सौमित्र भाऊजींना घेऊन येते. असं म्हणत जानकी सौमित्राला आणण्यासाठी गच्चीवर येत असते. तर दुसरीकडे सौमित्र ऐश्वर्याला समजावण्याचा प्रयत्न करत म्हणतो, ऐश्वर्या प्लीज हात सोड. परंतु ऐश्वर्या काही सौमित्राला जाऊ देत नाही आणि म्हणू लागते, नाही काही झालं तरी मी तुझा हात सोडणार नाही आणि सोडण्यासाठी तर मी हात पकडलाच नाही आहे. तर सौमित्र ऐश्वर्याला म्हणू लागतो, ऐश्वर्या प्लीज माझा हात सोड. तर ऐश्वर्या म्हणू लागते, काय झालं, सुटत नाही आहे हात, मग एक काम कर ना, तू सोडवण्याचा प्रयत्न कर. परंतु सौमित्राला तो हात काही सुटत नसतो. तर त्यानंतर ऐश्वर्या म्हणू लागते, बघितलंस का माझ्या प्रेमाची पकड किती घट्ट आहे. आता मात्र सौमित्राला काय करावं काहीच कळत नसतं. तर दुसरीकडे जानकी ही गच्चीवर येण्यासाठी निघालेली असते. तर आता सौमित्र ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या प्लीज असं वागू नकोस, ऐश्वर्या मी तुझी माफी मागितली आहे ना, अगं झालं गेलं सगळं विसरून जा ना, अगं तू या घरची सून आहेस, मग असं का वागतेस ऐश्वर्या, आणि हो प्लीज या घरामध्ये आग लावण्याचा प्रयत्न करू नकोस. तर ऐश्वर्या म्हणू लागते, परंतु सौमित्र माझ्या आयुष्यात तू जी आग लावली आहेस ना ती कधी विझणार आहे सांग ना सौमित्र. ऐश्वर्या सौमित्राला म्हणू लागते, सौमित्र मला तुझ्यासारखा नवरा माझ्या आयुष्यात हवा होता, खरं तर मला तू हवा होतास, परंतु माझ्या पदरी काय पडलं, बोल ना, तो डिफेक्टिव्ह पीस. आता मात्र सौमित्र म्हणू लागतो, ऐश्वर्या प्लीज माझा हात सोड. तर ऐश्वर्या म्हणू लागते, नाही सौमित्र, मी तुझा हात सोडणार नाही. आता मात्र सौमित्र रागानेच आपला हात सोडवतो. आता त्याचवेळी तिथे जानकी आलेली असते. आता हे सगळं काही पाहून जानकीला तर धक्काच बसतो. आता जानकी ऐश्वर्याला विचारते की हे सगळं काही काय चालू आहे? तर सौमित्र म्हणू लागतो, वहिनी. तर आता जानकी सौमित्राला म्हणू लागते, सौमित्र भाऊजी, अवंतिका तुमची वाट पाहत आहे, तुम्ही या बरं. असं म्हणत सौमित्राला तिथून जायला सांगते व त्यानंतर जानकी आता ऐश्वर्याला जाब विचारत म्हणते, ऐश्वर्या हा सगळा काय प्रकार आहे आणि तू भाऊजींना का त्रास देतेस? तू अशी का वागतेस ऐश्वर्या, सांग ना. अगं सौमित्र भाऊजींना तू गच्चीवर का बोलावलं होतंस? तर आता ऐश्वर्या म्हणू लागते, मी कुठे सौमित्राला बोलावलं होतं, मी तर इथे गच्चीवरच होते का? आता मी गच्चीवरही येऊ शकत नाही का? तर आता जानकी म्हणू लागते, ऐश्वर्या खोटं बोलू नकोस, मला सगळं काही समजलं आहे. तू सारंग भाऊजींच्या मोबाईलवरून सौमित्र भाऊजींना मेसेज केला होतास आणि त्यांना तू इथे बोलावून घेतलंस. तू अशी का वागतेस सांग ना. ऐश्वर्या, अगं तुझ्या मनात नक्की काय चालू आहे बोल ऐश्वर्या. आता मात्र ऐश्वर्या जानकीला म्हणते, माझ्या मनात काय चालू आहे हे तुम्हाला जाणून घ्यायचं आहे का वहिनी? परंतु हा प्रश्न तुम्ही मला न विचारता तुमच्या त्या लाडक्या दीरभाऊजींना म्हणजेच सौमित्राला विचारू शकता. असं म्हणत ऐश्वर्या रागानेच तिथून निघून जाते. आता जानकी मनाशीच म्हणते की हे तर अवघड जागेचं दुखणं आहे, यामुळे सौमित्र भाऊजी आणि अवंतिकाचं आयुष्य पणाला लागणार आहे आणि उघडपणे काही बोलूही शकत नाही. तर दुसरीकडे पाहायला मिळतं ऋषिकेशसोबत सारंगही ऑफिसला आलेला असतो. तर आता ऋषिकेश सारंगला म्हणू लागतो, सारंग आपण सेमिनारला जाऊ शकलो नाही म्हणून देशपांडे साहेब स्वतःहूनच आपल्याला भेटण्यासाठी आले होते. तर आता सारंग विचारू लागतो, मग काय म्हणाले दादा ते? तर आता ऋषिकेश म्हणू लागतो, ते म्हणत होते की आता आपल्याला एक सेमिनार अटेंड करावं लागेल, खरं तर त्यासाठी तुला सगळं काही हँडल करावं लागणार आहे. तर आता सारंगा ऋषिकेशला विचारतो, दादा म्हणजे हे सगळं काही मी हँडल करणार आहे का? तर आता ऋषिकेश म्हणतो की हो. तर त्यानंतर सारंग म्हणू लागतो, परंतु दादा मला जमणार आहे का? तर ऋषिकेश त्याला समजावत म्हणतो की हो तुला जमेल आणि मी तुझ्यासोबत आहे ना, मग कशाला घाबरतोयस तू? आता तेवढ्यातच त्यांची ऑनलाईन मीटिंग चालू झालेली असते. आता सारंगला मीटिंगमध्ये सगळे काही पॉईंट ऋषिकेश मांडायला सांगतो आणि ओळख करून देत म्हणतो, देशपांडे साहेब हा माझा भाऊ सारंग रणदिवे, आज सगळं काही आमच्या कंपनीबद्दल तुम्हाला हाच सांगणार आहे. असं म्हणत ऋषिकेश सारंगच्या मनामध्ये कॉन्फिडन्स निर्माण करतो आणि त्याला सगळं काही सांगायला सांगतो. आता ऋषिकेश सारंगजवळ अगदी अभिमानाने पाहत असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं जानकी सुमित्राताईंना गोळ्या देते. तर सुमित्राताई म्हणू लागतात, जानकी अगं मला आता गोळ्यांची आणि काहीच गरज नाही, माझी मुलं माझ्या सुना सगळ्या काही एकत्र आल्या आहेत, माझी नातवंड एकत्र आहेत, मग आता या गोळ्यांचा मला काहीच गरज नाही आहे, आता मी अगदी ठणठणीत बरी आहे आणि हो तुझ्यामुळेच हे सगळं काही शक्य झालं आहे. जानकी अगं तुझ्यामुळे सौमित्र आणि अवंतिका घरात आलेत आणि त्या दोघांना तू घरात घेतलंस, त्यामुळे माझा जीव अगदी सुखावला आहे आणि आता तू सगळं काही अवंतिकालाही शिकवायचं आहेस. आता त्याचवेळी तिथे ऐश्वर्या येते आणि म्हणू लागते, अगदी बरोबर बोलते आई, अहो मी या घरात जेव्हा नवीन आले तेव्हा वहिनींनी मला सगळं काही शिकवलं होतं आणि घराची रीत म्हणून नवीन सुनेने काहीतरी बनवायचं असतं आणि म्हणूनच मी आमटी भात बनवला होता की नाही, मग आता या सुनेने सुद्धा काहीतरी बनवायला हवंच ना.
तर आता सुमित्राताई म्हणतात, हो हो, अगदी बरोबर बोलतेस तू. तर त्यानंतर सुमित्राताई जानकीला म्हणतात, जानकी तू एक काम कर ना, आता अवंतिकाला सर्वांसाठी चहाच बनवायला सांग, कारण चहा बनवणंसुद्धा काही सोपं काम नाही आहे. मग सर्वांसाठी चहा बनवायला सांगशील ना? तर आता जानकी म्हणू लागते की हो, मी आत्ताच जाऊन अवंतिकाला सांगते. असं म्हणत जानकी तिथून निघून जाते. तर इकडे ऐश्वर्याच्या मनामध्ये एक प्लॅन असतो. आता ऐश्वर्या म्हणू लागते, माझा प्लॅन आता मला वर्क करावा लागेल. तर दुसरीकडे अवंतिका सौमित्राची वाट पाहत असते आणि जेव्हा सौमित्र येतो तेव्हा अवंतिका सौमित्राला विचारते, सौमित्र अरे तू कुठे होतास? कारण सारंग भाऊजी तर बागेमध्ये होते आणि आता ते ऋषी भाऊजींबरोबर ऑफिसमध्ये निघूनही गेले आहेत, मग तू एवढा उशीर कुठे होतास आणि कोण होतं गच्चीवर? त्याचवेळी तिथे ऐश्वर्या येते आणि म्हणू लागते मी. आता मात्र अवंतिकाला धक्काच बसतो. तर त्यानंतर ऐश्वर्या म्हणू लागते, मी आणि सौमित्र खूप छान गप्पा मारत होतो. आता मात्र सौमित्र म्हणू लागतो ऐश्वर्या. तर ऐश्वर्या म्हणू लागते, काय झालं, मी तिला सांगितलं आहे. आणि हो अवंतिका, तुला तर माहीतच असेल, आमची सगळ्यांच्या साक्षीनेच एंगेजमेंटही झाली होती. आणि हो, सौमित्र मला म्हणाला होता त्याच्या आयुष्यात जी मुलगी, जी म्हणजे तू, तिला तो विसरून गेला आहे आणि तो आता पूर्णपणे माझा झाला आहे आणि तो माझ्यावर अगदी मनापासून प्रेम करत होता, मीही त्याच्यावर प्रेम करत होते. आता मात्र सौमित्र म्हणू लागतो, ऐश्वर्या हे सगळं काही तू मुद्दाम करत आहेस ना? तर आता ऐश्वर्याची खेळी अवंतिकानेही ओळखलेली असते आणि म्हणूनच अवंतिका ऐश्वर्याला म्हणू लागते, आता ते सगळं काही विसरा, ते सगळं काही संपलं आहे. तर आता ऐश्वर्या म्हणू लागते, नाही, काहीच संपलं नाही आहे आणि काहीच विसरू शकत नाही, अजूनही जसं आहे तसंच आहे. त्यामुळे तुला जरी वाटत असेल की हे सगळं काही संपलं आहे तरीसुद्धा ते माझ्या दृष्टीने संपलं नाही आहे. असं म्हणत आता ऐश्वर्या सौमित्राचा हात पकडते आणि अवंतिकाला म्हणू लागते, कसा दिसतोय जोडा, खरं तर सांग ना, खूप छान दिसतोय ना, खरं तर आमचाच जोडा अगदी परफेक्ट आहे. आता मात्र अवंतिका ऐश्वर्याचा हात सोडण्याचा प्रयत्न करत असते, परंतु त्याचवेळी ऐश्वर्या अवंतिकाला ढकलून देते आणि त्यामुळे अवंतिकाच्या डोक्याला मार लागतो. आता मात्र हे सगळं काही सौमित्राचं स्वप्न असतं. सौमित्र घाबरून गेलेला असतो आणि म्हणू लागतो, नाही नाही, मी असं काही घडू देणार नाही, ऐश्वर्या काही करू शकते, परंतु काही होण्याच्या अगोदरच मला आता अवंतिकाला डॅडच्या घरी पाठवायला हवं, मला अवंतिकाची काळजी वाटत आहे. अवंतिकाच्या काळजीने सौमित्र घाबरून गेलेला असतो. दुसरीकडे पाहायला मिळतं ऐश्वर्या फ्रीजची वायर कट करत असते. आता त्याचवेळी आजी तिथे येतात आणि विचारतात, ऐश्वर्या हे तू काय करतेस? तर ऐश्वर्या म्हणू लागते, तुमचा नातू हवाय ना मला. तर आता आजी म्हणू लागतात, ऐश्वर्या मी तुला काय म्हणाले आहे, ते आपले आहेत, सख्खे आहेत, त्यामुळे प्लीज त्यांना त्रास देऊ नकोस. तर ऐश्वर्या म्हणू लागते, आजी मी बाकी तुमचं ऐकते ना, मग तुम्ही यामध्ये पडू नका. आता त्याचवेळी तिथे जानकी अवंतिकाला घेऊन आलेली असते आणि म्हणू लागते, सौमित्र भाऊजींना फक्त कॉफी लागते, ब्लॅक कॉफी, आणि बाकी सर्वांना चहा. तर त्यानंतर अवंतिकाला ती चहा बनवायला सांगते. आता जानकी अवंतिकाला चहाचं सामान कुठे आहे हे सगळं काही सांगत असते आणि म्हणते दूध. त्याचवेळी ऐश्वर्या म्हणते फ्रीजमध्ये आहे, मी देऊ का? तर अवंतिका म्हणते नाही नको, मी घेईन.
तर त्यानंतर आजी म्हणतात, ठीक आहे, सर्वांसाठी चहा घेऊन ये आणि हो, त्यामध्ये आलं कुटून टाका, असं म्हणत आजी आणि ऐश्वर्या तिथून निघून जातात. तर त्यानंतर जानकी म्हणू लागते, अवंतिका, आजच्या या स्वयंपाकघरातील या घरातील तुझा पहिला दिवस आहे. तर आता अवंतिका म्हणते, वहिनी तुम्ही काळजी करू नका, मी करेन नीट चहा. आता जानकीही तिथून निघून जाते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं ऐश्वर्या सौमित्राला भेटण्यासाठी त्याच्या रूममध्ये आलेली असते. तर सौमित्र ऐश्वर्याला विचारतो, तू इथे काय करत आहेस? तर ऐश्वर्या म्हणू लागते, काही नाही सौमित्र भाऊजी, अहो आपण एकाच घरात राहतो ना, मग समोरासमोर तर आपण येणारच. आणि हो, आणि तुम्ही किती घाबरताय आणि तुमची ती अवंतिका ती पण मला खूप घाबरते आहे. आणि आज तर नव्या सुनेचा स्वयंपाकघरातील पहिलाच दिवस आहे आणि म्हणूनच आईने तिला चहा बनवायला सांगितला. मला वाटतं तिला काही येत तर नसेल आणि म्हणूनच चहा सांगितला असावा. आता जानकी वहिनींनी चहापत्ती कुठे आहे, साखर कुठे आहे आणि चहाचं भांडं कुठे आहे हे सगळं काही तिला सांगितलं. आणि मी तिला म्हणाले होते की दूध फ्रीजमध्ये आहे, मी देते, परंतु तुमचीच बायको म्हणाली नाही नको, माझं मी घेईन. तर आता सौमित्र ऐश्वर्याला विचारतो, हे सांगण्यासाठी तू इथे आली आहेस का? तर ऐश्वर्या म्हणू लागते, नाही, मी तिला एक गोष्ट सांगायला विसरली, ते म्हणजे फ्रीजला करंट येतो आहे. आता मात्र सौमित्र घाबरून गेलेला असतो. तर दुसरीकडे अवंतिकाचा सर्वांसाठी चहा बनवून झालेला असतो आणि म्हणूनच अवंतिका फ्रीजमधलं दूध घेण्यासाठी जाते. आता अवंतिका फ्रीजमधील दूध घेते, परंतु त्याचवेळी तिथे सौमित्र येतो आणि अवंतिकाला ढकलतो. त्यामुळे अवंतिकाच्या हातातील सर्व दूध अवंतिकाच्या अंगावर सांडतं. आता मात्र सौमित्र घाबरून गेलेला असतो. सर्वजण घाबरून किचनमध्ये येतात. तर आता अवंतिका विचारते, काय झालंय सौमी, तू एवढा का घाबरलायस? तर आता सौमित्र विचारतो, अवंतिका तू ठीक आहेस ना? तर अवंतिका म्हणते की हो मी ठीक आहे, परंतु तू असं का वागत आहेस? तर आता मात्र सौमित्र म्हणतो, कारण फ्रीजला करंट आहे. आता मात्र सर्वांनाच धक्का बसतो. तर अवंतिका म्हणू लागते, नाही सौमित्र, असं काहीच नाही. तर आता सौमित्र म्हणतो, मला हे सगळं काही ऐश्वर्याने सांगितलं. तर आता ऐश्वर्या म्हणू लागते, मी कुठे सांगितलं सौमित्र भाऊजी, मी असं कुठे काय सांगितलं आहे, तुम्ही काही का सांगता, मी असं का सांगेन सांगा बरं. आता ऐश्वर्या दूध सांडलं म्हणून सर्वांना म्हणू लागते, आता तर हा अपशकून झाला आहे. आता ऐश्वर्या अपशकून झाला असा गाजावाजा करू लागते. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं सौमित्र जानकीला म्हणू लागतो, जानकी वहिनी मी अवंतिकाला इथे नाही ठेवू शकत आणि मीही राहू शकत नाही, कारण आम्ही जर इथे राहिलो तर ऐश्वर्या आम्हाला त्रास देईल, यामुळे माझा किंवा सारंगचा कोणाचा तरी संसार उद्ध्वस्त होऊ शकतो. आता मात्र जानकीला धक्का बसतो. जानकी ही सौमित्राला म्हणू लागते, नाही भाऊजी, मी असं होऊ देणार नाही. आता जानकी रागानेच ऐश्वर्याच्या रूममध्ये येते आणि ऐश्वर्याला जाब विचारत म्हणते, ऐश्वर्या हे काय चालू आहे, जे काही चालू आहे ते आत्ताच्या आत्ता बंद कर ऐश्वर्या. तर ऐश्वर्या म्हणू लागते, नाही मी बंद करणार नाही, मी त्या अवंतिकाला सोडणार नाही, कारण काही झालं तरी सौमित्र माझा आहे. असं म्हणत असतानाच आता जानकी ऐश्वर्याच्या कानाखाली मारते. आता मात्र ऐश्वर्याला धक्काच बसतो. तर जानकी म्हणू लागते, सारंग भाऊजींची बायको आहेस आणि रणदिवेंची सून आहेस म्हणून आता तर एकच गाल फोडला आहे, परंतु आता जर मर्यादा ओलांडलीस तर मात्र मी दुसराही गाल फोडेन. असं म्हणत आता जानकी पुन्हा एकदा ऐश्वर्यावर हात उगारते, परंतु तिला मारत नाही. आता जानकी पुढचं कोणतं पाऊल उचलेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.